पप्पा, माझे लग्न आहे आणि लग्न जीवनात एकच वेळी होते. काय मी माझ्या लग्नात माझ्या इच्छा पूर्ण करू शकत नाही का, जेव्हा तुम्ही इतकी कंजूसी दाखवत आहात? असे विनिता तिच्या पप्पा काशीनाथजींना नाराज होऊन म्हणाली. पण त्यांच्या आधीच तिच्या मम्मीने वनिताला सात्विक शब्दात सांगितले, तू तुझ्या पप्पांशी कशी बोलत आहेस? तुझी समज सुटली का? तुझा मेंदू कुठल्या आकाशात गेला आहे का? वनिता काही बोलण्यास सुरुवात करण्याआधीच काशीनाथजींनी मानसीला शांत ठेवण्याचा इशारा दिला. त्याचवेळी काशीनाथजींनी वनिताला काही सांगायचा प्रयत्न करण्याआधीच वनिताने म्हणाली, हो, सगळे माझ्याच बाबतीत कमी आहे. आपल्या दोन्ही मुलांवर खर्च करताना तर तुम्ही कधीही विचार करत नाहीत, मात्र माझ्या बाबतीत नेहमीच कमी पडते. असं म्हणत वनिता पाय पटकत तक्रार करत तोंड वळवून आपल्या खोलीत गेली. काशीनाथजींनी मानसीला म्हटलं, तुम्ही तिच्या बाबतीत असं का बोलता? थोड्या दिवसात तिला सासरी जायचं आहे. मान्य करते की ती जाईल, पण तिला आपल्या पप्पाची हैसियत आणि घराच्या परिस्थितीची जरा तरी जाणीव असायला हवी. आणि असा काय वेगळा खर्च केला आपण आपल्या दोन्ही मुलांवर, ज्यामुळे तिला असं वाटतं की ती नेहमी कमी आहे? तरीही सगळ्यात जास्त खर्च तीच करवते. काशीनाथजी म्हणाले, ठीक आहे ठीक आहे, आता सुरूप होऊ नका, शांत राहा, मी काय करू शकतो ते पाहतो. काशीनाथजींनी हे म्हटलं आणि मग ते शांत झाले. यामुळे मानसीला खूप दुःख झाले. ती विचार करत होती, कसली आहे अशी एक मुलगी जी आपल्याच पॅरेंट्सच्या संघर्षाची जाणीव नाही. लग्न काय पक्कं झालं आहे, आपल्याला स्वतःला काय समजायला लागली आहे. अजून काही वेळापूर्वी घराचा माहोल अगदी छान होता. काशीनाथ आणि त्यांचे दोन्ही जुळे मुलं अजय आणि विजय खोलीत बसून लग्नाच्या लेनदेनवर चर्चा करत होते. तेवढ्यात वनिता खोलीत आली आणि येताच म्हणाली, अरे माझ्याशिवाय कसलं डिस्कशन चाललं आहे? माझ्या लग्नाचं जे काही सामान येईल ते मी स्वतः जाऊन सिलेक्ट करेन. तुम्ही लोक तुमच्या इच्छेनुसार काहीही सामान घेऊन देऊ नका. हो हो ठीक आहे बाई, तुझं सामान तूच सिलेक्ट कर, अजय आणि विजय हसत म्हणाले. तेव्हा वनिता काशीनाथजींना म्हणाली, पप्पा मला कोणती कार देत आहात? मी कारही माझ्या इच्छेनुसारच घेईन. तिचं ऐकून सगळे हसले. कोणती कार? भाई कार वगैरे आम्ही देत नाही, विजय म्हणाला. तर वनिता म्हणाली, मी तुझ्याशी बोलत नाहीये, पप्पांशी बोलत आहे. आणि कार का नाही देत? मी या घराची एकटी मुलगी आहे. माझ्यानंतर कोणाला हुंडा द्यायचा आहे तुम्हाला? मला तर लग्नात कारच पाहिजे. सगळे परत हसले. तर विनिता रागात म्हणाली, मी मजाक करत नाहीये, मला खरंच कार पाहिजे. माझ्या सासरच्यांना देखील पाहतील की माझ्या माहेरात किती दम आहे. आणि असंही हुंडा नेऊनच घरात प्रतिष्ठा मिळवता येते. बघ, सासरच्या घरात प्रतिष्ठा मिळवावी लागते. प्रतिष्ठा हुंडा किंवा सामानाने विकत घेतली जात नाही. अजय म्हणाला, तुझा सल्ला तुझ्याकडेच ठेव, मला नको आहे. मला फक्त कार हवी आहे, ती फक्त मला देऊन द्या. तिचे शब्द ऐकून मानसीजींनी आश्चर्य व्यक्त करत विचारले, सुमितच्या कुटुंबाने तुला कार मागितली आहे का? किंवा सुमितने काही सांगितले आहे का? वनिता म्हणाली, नाही, ते लोक काहीही मागत नाहीत, पण मला फक्त कार हवी आहे. माझा हुंडा उत्कृष्ट असायला हवा.
मानसीजींनी उत्तर दिले, बघ तुला कार मिळणार नाही. बिनबातचा नव्या समस्यांना जन्म देऊ नकोस. कार दहा पंधरा हजार रुपयात मिळत नाही जी ती विकत घ्यायची. मानसीजींनी समजावले तर विनिता चिडून म्हणाली, अच्छा, तर मुलांच्या लग्नात तर मोठा हुंडा जमा करशील, म्हणूनच तर इतका पैसा खर्च करून त्यांना इंजिनियर बनवले आहे. मी दुसऱ्या घरात जाईन त्यामुळे मला काय खर्च झाला आहे? मानसीजींनी तिला समजावले, जरा तुझ्या जिभेवर ताबा ठेव, तू खूपच बोलत आहेस. तुझ्या शिक्षणावरही आम्ही पूर्ण खर्च केला, पण तुला शिकायचं नव्हतं. त्यावर वनिता बोलेल तेव्हाच. बघ, आम्ही मध्यमवर्गीय कुटुंबाचे लोक आहोत. आमच्याकडेही काही सीमा असतात. विवाहात कार देणे आमच्यापासून शक्य नाही. काशीनाथजींनी हे सांगितल्यावर वनिता नाराज झाली आणि खूप काही बोलून तिकडून निघून गेली. घरात वातावरण खराब झाले आणि प्रत्येकजण आपापल्या कामात निघून गेला. संध्याकाळी सर्व लोक जेवायला बसले, पण वनिता खोलीतून बाहेर आलीच नाही. मानसीजींनी तिला आवाज दिला तर ती खोलीतून ओरडून म्हणाली, जोपर्यंत माझ्या लग्नासाठी कार नाही घेत तोपर्यंत मी जेवणार नाही. हे ऐकून मानसीजींना फार राग आला की तिने वनिताच्या गालावर एक थप्पड घालावी, पण काशीनाथजींनी तिला थांबवले आणि स्वतः खोलीत जाऊन वनिताला समजावण्यासाठी गेले. काशीनाथजींनी सांगितले, वनिता, इतकी जिद्द ठेवणं योग्य नाही. कार काही स्वस्त नाही की ती तुझ्या जिद्दीला पूर्ण करू शकेल. कसं पप्पा, भैयांना शिकवण्यासाठी इतका खर्च केला होता, मी तर अजून इतकी शिकलेलेही नाही, तर तुमचा तो खर्च वाचलाच आहे ना. आता तुम्ही हे विचार करा की तुम्ही माझ्या शिक्षणाच्या खर्चाला माझ्या लग्नाच्या हुंड्यात वापरत आहात. मी तर कार घेऊन राहीन. वनिता हिने मोठ्या बेअब्दीने म्हटले. पण बाळा, तू तर माझी मुलगी आहेस, जरा विचार कर, मी इतका पैसा कुठून आणणार? काशीनाथ यांनी आपली मजबुरी व्यक्त करत म्हटले, पप्पा, भैयांना लोन घेऊन शिकवले होते, मला देखील लोन घेऊन कार द्या. आजकाल सर्वच बराबरीचा जमाना आहे, तर मला देखील भैयांच्या बराबरीत ठेवा. वनिता ही प्रत्येक प्रश्नाला अशा प्रकारे उत्तर देत होती जणू ती आधीच सर्व उत्तरं तयार करून बसली होती. काशीनाथ वनिताच्याकडे आश्चर्याने पाहत होते. त्यानंतर काही विचार करून काशीनाथजी म्हणाले, ठीक आहे, मला मान्य आहे, मी उद्या लोनसाठी अर्ज करतो. आता तर जेवण कर. त्यांची ही गोष्ट ऐकून वनिता आनंदित झाली आणि आनंदाने बाहेर जाऊन जेवायला बसली. तिला तिथे पाहून मानसीजीने इशाऱ्याने काशीनाथजीकडून विचारले, पण त्यांनी त्यावेळी शांत राहण्याचा इशारा केला. मात्र ते दोघे वनिता आणि काशीनाथ या विषयावर काहीही बोलले नाहीत. पण वनिताच्या आनंदामुळे असं वाटत होतं की काशीनाथ या गोष्टीसाठी तयार झाले आहेत. त्यामुळे मानसीजींच्या धडकनांमध्ये उलथापालथ होत होती. काशीनाथ मानसीजींकडे पाहत म्हणाले, आता एकच मुलगी आहे, देऊ द्या कार. ती काय आठवणार की तिच्या वडिलांनी तिच्या सर्व इच्छांची पूर्तता केली होती. तुम्ही वेडे तर नाही ना झालात? तुमच्या मुलीला समजावण्याऐवजी तुम्ही तिच्या उलट्याच गोष्टींना प्रोत्साहन देत आहात. असा जिद्दी स्वभाव असेल तर ती सासरी कशी राहील? मानसीजी रागाने बोलल्या. त्यानंतर काशीनाथ म्हणाले, तुम्ही म्हणता ना, पण ती समजावण्यास तयारच नाहीये, मग मी काय करू? मला तर आश्चर्य वाटतं की माझी मुलगी माझ्या मजबुरीला समजून घेत नाही. कुठेतरी आपल्या पालनपोषणात काहीतरी कमी राहिलं. काशीनाथ म्हणाले, तर काय करणार, हे असंच आहे. मानसीजी त्यांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाल्या, तुम्ही मन छोटे करू नका. माता पिता आपल्या मुलांना उत्तम पालनपोषणच देतात, पण कधी कधी काही मुलं त्यातून भरकटतात, पण त्यांना पुन्हा मार्गावर आणता येते.
म्हणूनच मी हो म्हणालो, काशीनाथ म्हणाले. तर मग आपल्याला काय करायचंय? मानसीजी उदास होऊन म्हणाल्या. पण कसं होईल? एज्युकेशन लोन लागत आहे, घराचा खर्च आहे आणि चार महिने आधीच मुलांच्या नोकऱ्या लागल्या, पण पगार तरी तितका जास्त नाही आहे आणि आता लग्नासाठीच खर्च घेत आहोत, त्यात आणखी एक कारचा खर्च. अरे मानसीजी, तुमचा बीपी का वाढवत आहात? मी कार देण्यासाठी होकार दिला आहे, दिली तर नाही ना? काशीनाथजी हसत म्हणाले. पण तुम्ही माझी साथ द्या तर मी स्वतःच पुढे जाऊन कार घेणं थांबेल, काशीनाथजी म्हणाले. बस, मी उद्या सांगतो. दुसऱ्या दिवशी काशीनाथजी सकाळी नाश्ता वगैरे करून घरातून बाहेर गेले. सकाळी गेले होते आणि संध्याकाळी घरी परतले. घरात येऊन चहा व नाश्ता करून काशीनाथजीने वनिताला बोलावलं. वनिता बाहेर आली तर काशीनाथजी तिला आपल्या जवळ बसवून म्हणाले, बाळा, मी लोनविषयी चौकशी केली आहे आणि सर्व माहिती घेतली आहे. बँकवाल्यांनी लोन देण्यास तयार केले आहे. आता तुझ्या कारला काही अडचण नाही. आजकाल फार फायनान्स केली जातात. काशीनाथजींची गोष्ट ऐकून जिथे वनिता खूप आनंदित झाली तिथे मानसीजींच्या चेहऱ्यावर चिंता दिसू लागली. अजून जे बंधू आले होते तेही एकमेकांचे चेहरे बघत होते. त्यानंतर वनिता आनंदाने म्हणाली, अरे वा पप्पा, ही तर खूप आनंदाची गोष्ट आहे. आता आपण कोणती कार घेणार? मी इंटरनेटवर शोध घेतो, जी सर्वात सुंदर आणि उत्तम मॉडेल असेल तीच घेऊ. तर पप्पा, कार बुक करण्यासाठी कधी जायचे? काशीनाथजी म्हणाले. अरे बाळा, रूप तर ठीक आहे, पण काही फॉर्मॅलिटीज पण आहेत आणि काही कागदपत्रे देखील लागतील. अरे हो पप्पा, मी तर खुशीमध्ये असं बोलून गेली. हे सगळं कधी होईल? वनिताने काशीनाथजींना विचारले. काशीनाथजी म्हणाले, बाळा, लवकरच होईल. बाकीचे सर्व कागदपत्र ठीक आहेत, पण सॅलरी स्टेटमेंटसाठी तुला एक चांगली नोकरी शोधावी लागेल. माझ्या नोकरीचा काय संबंध आहे? वनिताने थोडी हैराण होऊन विचारले. अरे कार फायनान्स तूच करशील ना, तर तूच लोन फेडणार, काशीनाथजींनी तिला समजावत म्हणाले. आणि बेरोजगाराला कार फायनान्स होत नाही, काहीतरी गॅरंटी असायला हवी. पण कार फायनान्स तुमच्या नावावर का होईल? कार तुम्ही देत आहात ना पप्पा, हे तर माझ्या लग्नाचं गिफ्ट आहे, वनिता हैराण होऊन म्हणाली. काशीनाथजी थोडे शांत होऊन म्हणाले, पहिली गोष्ट, गिफ्ट कधीही हट्ट करून घेतले जात नाही. आणि दुसरी गोष्ट, काल तूच मला सल्ला दिला होता ना की भैयांच्या इंजिनिअरिंगच्या शिक्षणासाठी जो खर्च केला तसाच खर्च तुझा हुंडा म्हणून वापरा. तर तुला सांगतो की भैयांच्या ज्यासाठी लोन घेतलं होतं त्याचे किस्ते तुझ्या भाऊ त्यांच्या पगारातून भरत आहेत. अगदी तसंच तुझ्यासाठी कारसाठी जे लोन घ्यावं लागेल तो तुझ्याकडूनच भरावा लागेल. पण पप्पा, तुम्ही असं कसं करू शकता? वनिता नाराज होऊन म्हणाली. कसं करू शकत नाही बाळा, जे तू करू शकतेस तेच आम्हालाही करावं लागेल. आणि जर तुझ्याकडे लोन फेडण्याची क्षमता नसेल तर मी सुमितजींशी बोलतो, तो लोन फेडेल, काशीनाथजी म्हणाले. यावेळी काशीनाथजींनी ठामपणे सांगितलं. वनिताला काहीच समजले नाही की तिने काय म्हणावं. घरात कोणीही व्यक्ती तिचे ऐकण्यास तयार नव्हतं. अखेर तिने चेहरा फुलवला, काही तक्रारी केल्या, पण जेव्हा तिने पाहिले की कोणताही व्यक्ती तडजोड करण्यास तयार नाही तेव्हा ती शांतपणे सर्व गोष्टींसाठी तयार होऊन गेली. कारण आता पप्पाने देखील सांगितले होते की ते सुमितला या बाबतीत बोलतील. प्रारंभापासूनच सासरे तिचे इम्प्रेशन खराब झाले असते.
आणि जर तिने तिथे काहीही केले तर आयुष्यभर तिला तिने केलेल्या गोष्टींचे ताशेरे सहन करावे लागणार होते आणि माहेरामध्येही तिला कुणी ऐकणारा नव्हता. अशा प्रकारे ती सर्व गोष्टींसाठी मान्य झाली. एका मुलीने आपल्या आईवडिलांशी अशा प्रकारे वागणे कितपत योग्य आणि अयोग्य आहे हे तुम्ही कमेंट करून आम्हाला कळवा. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.